लेकरू रडू राहिलं बिचारा.
रडू नका आता. रडते कशाला
दूर चालले रे बापाले. जरा बाटते आम्हाला पुणे. रडू नको बच्चे.
तू? आता कवा येशील रे बा?
कोणीच तर नाही बाई
आता कवा येशील?
चा.
ताई होता ना आता इथं.
फोन करत जा मला, हा? व्हिडिओ कॉलवर. हा हां.
हा हा मग छगुली.
का ग शाळेत जात जाय काय?
त्याला सांग ना.
त्याला नाही.
आम्हाला घर शाळेत जातो ना.
अजून कुठं शाळेत जातो? थांब ग.
येतं काय?
<laughs> नाचन ती, नाचन ती आहे का?
आज तू कपडे घेणार पण घालायला.
नाचन ती.
मायपासून येत नाही.
समजायला लागलं तिला आता.
मायले समजत.
अरे रुद्र कुठे चालला तू? इकडे ये, माझ्याकडे ये. चाल ये इकडे. परी कुठे चालली तुझी आत्या? कुठे चालली? घरी चालली का? हा घेतील, घ्या, घेतील ते घ्या.
आत्तीला घ्या ते.
पैसे कशाला घेतले बाई तू? पैसे घेतले कशाला? अरे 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 काय करायचे पैसे आपल्याला? देऊन टाक, देऊन टाक आजीला, देऊन टाक पैसे.
घेतले ते हातात धरले.
आता कवायचं ना त्या?
आता येऊन पुण्याले.
काय बाप्पा लय लांब चालले तुम्ही आता,
मग ते घर बांधा वास्तू करा, वास्तू शांतीला येऊ मग.
लय लांब चालले तुम्ही. द्या इकडे, इकडे आता उभा आहे. मी पिऊला घेतो जरासं थोड्या वेळ. काय पिऊ इकडे बघ, पिऊ कॅमेऱ्यात बघ, पिऊ इकडे बघ, हाय कर हाय.
इकडं पाय ना.
हा हा मम्मी दिसली, मम्मी दिसली, मम्मी दिसली. हा हे बघ कशी निघते का. मम्मी दिसली म्हणजे तिचं काम संपलंय, असा विषय आहे. चला की किती पैसे जमा करायले तुम्ही?
कुठे गेली?
आई चालली ना ती
गाडी कुठं आहे?
भेटली आली ना.
कुंकू आणते ना. काय जाय नको माया.
खा घे बेटा, घे घे.
का ग ते पैसे मी तिच्याकडून घेतले, तू डबल ती हातात देऊ राहिली.
कुणी घेतलं?
मीच घेतले, खाऊ राहिली ना ती.
घेतले तर परत कसं काय घेतले ती मग तोंडात घालायला?
खाऊ तेच म्हणतो मी. का ग
हो मावा पप्पा बोलता, पप्पा बोलतो मा.
पिऊ बा, पिऊ बा, तुला जायचं का तुकडं? तुला जायचंय का? तुला जायचंय का?
जाऊ का म्हणा पप्पा, जाऊ का म्हणा, जाऊ.
जायचंय का तुला?
दीदीकडं पाहणं चालू आहे. <laughs> दीदी म्हणा आमच्या घरी या पुण्याला.
हां. रुद्र, आता केव्हा येशील रे बाळा?
काय हो? घेतलं गेलं ते मग मला घे घे.
रुद्र, आता केव्हा येशील रे बा?
कोणीच तर नाही
आता केव्हा येशील?
चा.
ताई होतं ना आता इथं.
फोन करत जा मला, हा, व्हिडिओ कॉलवर. हा हां.
नाही घे. हा मग छगुली.
का ग, शाळेत जात जाय काय?
त्याला सांग ना.
त्याला नाही.
मला घर शाळेत जातो ना.
अजून कुठे शाळेत जातो? थांब ग, बाहेर घे तिला.
हो.
घे सांग तिला,
सन्नी बाहेर. अरे मावशी.
घे घे बाहेर जा.
आणि ठेवून बॅट खाली मध्ये.
आता लावायचं ना
बरं.
आत्या, चला ना
अरे.
बाहेर जा बाहेर.
तिथे चालू.
बापा, ही बाई तयार झाली मग. तयार झाली तुम्ही तर. हां.
पाय लागू द्या ना.
पैसे कुठं का त्या खिशात ठेवून तुपल्या.
दे माझं ठेवू दे पैसे.
त्या खिशात ठेव ना.
वय आले म्हटलं चांगलं राहा दादा म्हटलं माझ्या दूर चालले रे बाबा.
आले होते मग.
बाटली कुठे पाण्याची?
राहील ना चांगल्या चांगलं.
बाटली पाण्याची. आजीले म्हटलं सांभाळ जरा चांगल्या आहे की नाही, म्हातारा माणूस आहे.
हो.
आजीले सांगू म्हटलं घोटाले जायले बायाले.
जरा देत जा लक्ष लेकराकडे बी. पाचच जाय.
हम्म.
हे दोघे देरांच्या सगळे पाचच जाय.
हो माय.
आता जालन्याला तुमचं काही नाही आहे.
नाही.
नाही बा, आता काहीच नाही. आता आखरी खेपी आपल्या जायला यायची.
हो रे बाबा.
जालन्याला काही नाही त्यांचं.
नाही बाबा.
जालन्याला कोण नाही तुमचं आता.
विषय संपला आता.
चालले आता हो.
आजपासून विषय संपला.
चालले आता. लोड नको मुखी ना.
आय, नाही आणि बस.
नाही. तशा बाया आम्हाला कोण
ते बोला ना.
खाली कर. लेकरू रडू राहिलं बिचारा.
रडू नका आता. रडते कशाला?
दूर चालले रे बापाले खरा वाटते आम्हाला. लोड नको मुखी रे. तुझे भेटीला जात येत नाही हो. तिचा
रड नका.
मुखी रे. रडू नको मुखी रे.
रडू नको.
हो ना.
ओ my, रडून पडू नका, ते चांगलं करायसाठी चालले बरं.
नाही हो, चालले पण आपल्याला वाईट वाटते बिचारे.
वा रे वा. चल बा.
रडते कशाला? रडून काय होणार आहे?
हो ना, पण येते भाऊ.
पोरीसाठी सांभाळ तिला.
हो ना.
सुनाची लेकर.
हो माय.
हा.
खरीच आहे ना.
मग कोणची घालतो?
खरा वाटते बिचारे.
आपण पोराला घेतलं तर आपण पोरीला बी घेतलं बरोबर, दोन्ही घेतलं.
दुसरं कोणती?
आणि तिथे ते कशी येत राहायचं जवळ होतं तर सहारा होता तिने.
हा. मग सारा होता.
कधी कधी
आता कशी दूर चालले पोरं.
आला वैताग येते नव्हे, वैताग आला तर येते नव्हे.
हो हो माय, दूर आहे हो.
आता आता वैताग आला तर त्याच घरात नाही आला तर त्याच घरात.
इथे तर येते.
कारण जाईल म्हणून कारण नाही ना आता.
घरी ठेवले, घरी घेऊन जाऊ ना मग.
हो माय, जाऊ ना मोठे नाही.
नाही तर भाज्याला फोन करायचा, बरं वाईट असलं तर.
हो माय,
आता काय लेकरं लांब आहे.
लेकरं
काय
लांब चाललेलं आहे म्हणून खराब आहे.
या आता आमच्या घरी या डायरेक्ट.
हो येऊ.
पुण्याला घर बांधतो काय आता?
येऊ ना. हो घर बांधले की वर आता लग्न येत
चालेल चालेल.
हा.
आहे बाबा.
हा काय म्हणतो पाय रे,
काय रे
आपल्या घरी जाऊ नये अडीच
ते कसं खराब कशा नाते दूर चाललेलं आहे म्हणून आपल्याला वाईट वाटतं.
<laughs>
असं आहे ते.
मम्मी तर आहेच ना. काय गाडी पण आपल्या गाडीत का नाही?
तिला
कोमल तिला घे तू, तिला घे तू, तिला सोड खाली. इकडे बाबा परी, इकडे तू. आतू चालली इकडे, आतूला काय देते बघ. इकडे ना, एक मिनिट आहे ना, एक मिनिट आहे ना इकडं. झालं का?
ते बी काय करणार तिले
चालूच राहतंय, त्यात काय रडा लागते मग.
गरम कर ना गाडीमध्ये, गरम करीन ना
तिच्या बहिणी.
येते ना ते पुण्याला भेटायला आता.
गाडीत, गरम करेन ना.
जाय जाय.
जाते का? तुला जायचंय का? तुला जायचंय का?
होय ना. ते जातो म्हणे भेटीला तर गेली नाही ते. जाय म्हणत पोरं, आम्ही होतो ना घरी, जाती येते नाही का जीव गुतले तिचा बी मग.
मग
हो.
त्यांचा जीव या घरात गुंतलाय बाबा.
हा बापा खरेचा गुतला रे हो. मग जीव गुतलेलाच असतात.
पण काय करावं मग आता, सोडवत लागणार ना, नाही का?
हा बापा हो. काय करते ना समजून नाही
तुला जायचं का बाळा? तुला जायचं का? तू सोबत जायचं का?
हो रे. हो मा येतं काय?
<laughs> नाचन ती, नाचन ती आहे का?
आज तू कपडे घेणार पण घालायला
नाचन ती.
माय पासून येत नाही.
समजायला लागलं तिला आता.
मायले समजत.
जास्त काही टेन्शन घेऊ नका कामाचं.
हो हो बापा खरीच आहे.
काय केलं तर करत जा, नाही तर बसत जा तसंच.
बर मग काय करू पण.
मग फोन गिन करत जावा टायमा टायमाला.
हो रे.
सुखा दुखाला नाही का?
हो
तिथून रात्री डायरेक्ट वाशिमहून बसलं, डायरेक्ट पुण्याला असाल तुम्ही. काय तिकीट गिकीट काढून देईन मी, येत जा.
बरं सांगतो काम पडलं जास्त
चला निघायचं का? तर आलेली त्यांची गाडी.
गाडी तिथं आली का?
हातामध्ये
मंदिराजवळ?
हा ना,
हा, निघा मग.
केव्हाच येऊन उभा राहील तो.
थांब मी
हो ना, मग त्याला माग येणं झालं पाहिजे.
इकडे येईन तर आणून म्हणा गाडी.
इथं नाही.
इकडे कशी हिंग आहे आतमध्ये?
नको, राहू दे. नाही तिकडे नाही, राहू दे, तिकडे जात राहू दे, राहू दे,
मग
नाही जाता येते.
राहू दे.
ती लाल गाडी नेत नाही मग.
नाही कशी काय जागाच बसत नाही, आमचे कपडेच
इथेच राहते मग ती लाल गाडी.
राहू दे. अडीच
हे खराब होऊन जाईल.
नाही का बा, तुला पाहिजे गाडी?
बसीन का गाडीमध्ये?
हा
बस आता
बसीन गाडी नाही बसणार की?
हा मग नाही का, रिकाम काम करू ना तुम्ही, लय लोक आहेत.
हा ना, मग नाही मागं बसा सगळे.
एका दिवस आली इकडे चक्कर झाली घेऊन जायचं.
हो हो होती नाही
तुला वाटतं आमच्या इकडं होईना तुम्ही असल्यावर इकडं
होईन ना,
होती.
होईल?
काहून नाही होणार?
मस्त
घरदार राहिली तर सर्वच आहे.
हेच घातलं.
हा, आपल्या सायकल घेतो
आम्ही येणं 3-4 दिवसासाठी महालक्ष्मी टायमाला येऊ ना.
हो.
ते सांगा.
हां, तसं झालं तर येत जा मग महालक्ष्मीला.
महालक्ष्मी आठवते मग इथं.
राहू दे इथं.
हां, बघू ना. नाही का बरं आता?
तुमचं की नाही इथंच राहू दे राहिले.
मग पसारा ठेवला का तुम्हाला तेवढा राहायचं
हो.
बघतो ना, जर कधी हे घर अजून किराया द्यायचा विषय नाही काही, बघतो ना आज उद्यामध्ये काय झालं तर तुम्हाला कळवतो मी, नाही का?
खाय प्यायचा करा सवय.
हो.
चल
तरी
चला, घेऊ का बॅग आता?
चल.
काय काय पाहू राहिली तू?
चल.
चलो.
पिंकू.
तू चालली का सुजित सोडायला?
हो.
चल मग उठ.
आणि
चल ना.
येते.
चला मग.
हो.
चल ग बाई.
येत नाही जरा आत.
सायकल.
चला मित्रांनो, निघूया आपण पटकन, कारण की यांची गाडी वगैरे आलेली आहे. काय घेतलं का याच्यात?
एवढं तू घेऊन जा ना.
हिचं काय करा रे बाबा हिचं?
आम्हाला गाडण्याला लाव ना. फॅन आहे त्याच्यात.
हा, ओझं नाही.
मी नाही, मी बोलतच नाही काही, मी काहीच बोलत नाही तुम्हाला.
एक लहान आहे, एक मोठा आहे.
येतो बाबा घेऊन, काय करू, काय बोला बहिणीला सांगा बरं.
पाहिलं आहे की लय ओझं आहे, लय ओझं आहे.
हां, मी चप्पल दे ना माझी एकदा कोमल तिकडून. तर यांचा असा विषय आहे आणि यांचं इमोशनल होणं साहजिक आहे, कारण की इकडे शेवटची भेट आहे यांची घरातली. पण ठीक आहे, आई अजून तर रडणार आहे घर सोडायच्या टायमाला.
काय पाहिजे?
ती चप्पल ठेवलेली. हां, तर असा विषय यांचा. तर ताईला त्या मंदिराजवळ सोडतो. ते सुदर्शन आलेलं आहे सोडण्यासाठी. रामभाऊ आणि सुदर्शन जात आहे. बाय पिवडी, बाय पिवडे, बाय पिवडे, बाय पिवडे, बाय.
पप्पा नाही चालले, पप्पा नाही चालले.
चला आपण आता सोडून येऊ. ये.
जा आत्याला सोडून ये जा.
खाली खाली खाली, पै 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 पै.
नीट खाली पाय.
जा हातात सोडायला.
चला,
जा हातात.
तुम्ही येता चक्कर मारून?
चप्पल घातली का?
तपून येता चक्कर मारून?
नाही नाही नाही.
परीची परी पाय वल्ले नको देऊ. आजीबाईला म्हणले, अ आत्या, आजीबाईला म्हणले येतात चक्कर मारून तपनला.
नाही नाही, मी नाही जात बाबा. माझी मला भारी कुठं जातो बाबा चक्कर.
हा चला, घाला चप्पल घाला लवकर. उभा आहे कवाचा तो, त्याला 3 वाजे 3-4 वाजेपर्यंत वापस यायचंय.
हो ना.
तयारी चालू आहे तिकडे जायची. चल ना, उठणार आहे बाबा, घे सामान चल.
चालू आहे म्हणते ना. कुठे ठेवली ना?
आता हे काही बी कसं घेऊन चाललं तुम्ही?
हा, काय घेते?
येऊ दे रे बापा, येऊ दे ना.
बापरे बाप.
घेऊ दे रे बापा, घेऊ दे. सारे घेऊ दे.
चला.
सारे घेऊ दे. हा काम आहे.
चलो भाई, अ भाई, अ अ भाई, भाई, अ भाई, आहे का?
आता चालली. मग निघा ना सर.
पिऊ, तुला जायचंय का? तुला जायचंय का? लाज ती बघा.